नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नगर परिषद भरतीच्या रिक्त जागांची माहिती पुढे आलेली आहे, आकडेवारी समोर आलेली आहे. बघू शकता, महाराष्ट्र नगर परिषद राज्यस्तरीय सेवा संवर्गातील मंजूर, कार्यरत आणि रिक्त पदांची आकडेवारी 5/12/2024. बघा कोणत्या पदासाठी किती जागा रिक्त आहे. आपण डायरेक्ट रिक्त जागा बघूया एकूण. तर बघा, स्थापत्य अभियंत्यासाठी 315 जागा रिक्त आहेत, विद्युत अभियंत्यासाठी 35 जागा रिक्त आहेत, संगणक अभियंत्यासाठी 58 जागा आहे, पाणी पुरवठा स्वच्छता अभियान वगैरेसाठी 76 जागा आहे, लेखापाल लेखापरीक्षकसाठी 154 जागा आहे, कर निर्धारक आणि प्रशासकीय अधिकारीसाठी 543 आहे, अग्निशमन सेवासाठी 403 आहे, स्वच्छता निरीक्षकसाठी 280 आहे. एकूण 1864 जागा या रिक्त आहे. आणि त्यानंतर एक रचनाकार पद आहे, त्यासाठी 400 जागा आहे. एकूण 2264 जागा या रिक्त आहे. ठीक आहे, तर यासाठी लवकरच जाहिरात तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.